यंदाची महाराष्ट्रातील लोकसभा निवडणूक ही इतर लोकसभा निवडणुकांपेक्षा वेगळीच ठरली. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती यांच्यात झालेल्या लढतीत काही बलाढ्य चेहरे यंदा निवडणुकीच्या रिंगणात होते, पण नवख्या चेहऱ्यांनी या बलाढ्य चेहऱ्यांचा पराभव केला. यातील एक बलाढ्य चेहरा म्हणजे पंकजा मुंडे. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांना यंदाच्या लोकसभेत बीडमधून संधी देण्यात आली होती, पण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या bajrang bappa sonavane यांनी त्यांचा पराभव केला. पण या पराभवानंतर आता पुन्हा एकदा पंकजा मुंडे यांच्या नावाची निवडणुकीकरिता चर्चा सुरू झाली आहे. ही निवडणूक म्हणजे rajya sabha. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. बीड लोकसभा निवडणुकीत पराभवाचा धक्का बसलेल्या भाजप नेत्या पंकजा मुंडे यांना आता राज्यसभेवर पाठवले जाऊ शकते. भाजपच्या गोटात त्या दृष्टीने हालचाली सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. दिल्लीतील बैठकीत याबाबत चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. उत्तर मुंबईतील भाजप खासदार पियुष गोयल आणि साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले हे लोकसभेवर निवडून आल्याने त्यांच्या राज्यसभेतील जागा रिक्त झाल्या. या दोन जागांपैकी एका जागेवर पंकजा मुंडे यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. शिवाय पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर पाठवल्यास त्यांच्या पराभवामुळे कमालीचे निराश आणि नाउमेद झालेल्या त्यांच्या समर्थकांना मोठा दिलासा मिळू शकतो. राज्यात सध्या ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष सुरू आहे. त्यामुळे ओबीसी नेत्या असलेल्या पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर घ्या असा एक मतप्रवाह भाजपच्या राज्यातील नेत्यांमध्ये आहे. दिल्लीत झालेल्या बैठकीत राज्यातील काही वरिष्ठ नेत्यांनी त्यांना राज्यसभेवर घेण्याची विनंती केंद्रीय नेतृत्वाला केल्याची माहिती समोर येते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे या बीड लोकसभा मतदारसंघातून रिंगणात उतरल्या होत्या. त्या विजयाच्या प्रबळ दावेदार मानल्या जात होत्या. मात्र शरद पवार गटाच्या बजरंग सोनावणे यांनी शेवटच्या फेरीपर्यंत रंगलेल्या चुरशीच्या लढाईत पंकजा मुंडे यांचा पराभव केला होता. पंकजा यांचा हा पराभव बीड जिल्ह्यातील मुंडे समर्थकांसाठी मोठा धक्का ठरला होता. त्यामुळे आता पंकजा मुंडे यांचे राज्यसभेवर पुनर्वसन झाल्यास मुंडे समर्थकांना काही प्रमाणात दिलासा मिळू शकतो. मात्र यापूर्वीही महाराष्ट्रातील जवळपास प्रत्येक rajya sabha आणि विधान परिषद निवडणुकीवेळी पंकजा मुंडे यांच्या नावाची जोरदार चर्चा व्हायची. उमेदवारीच्या शर्यतीत त्याच आघाडीवर आहेत असे सांगितलं जायचंय, परंतु प्रत्येक वेळी पंकजा मुंडे यांच्या समर्थकांची निराशा झाली होती. त्यामुळे आता या खेपेला तरी हे दृष्टचक्र भेदले जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.